झालं बंद होईल. ते काय एक मिनिट झालं तरी.
प्रॉब्लेम आहे.
चालू करून द्या मी बाजूबाजूला करून आज कोण नाही आलं. टाइम लागतो थोडा. ते नेट कनेक्ट होस तर टाइमच लागतो त्याला. नेट कनेक्ट नाही राहत ना. त्याला. कोण आता खुर्ची आणली नाही तो बसायला.
हम्म.
बसायला तो नाही बसून आता. मी सुरुवात झाली का काही नाही. हॅलो जी, हॅलो,
काय?
बसा ना तुम्ही, बसा बसा ना. मी झोपल्यासारखं बसा. बोला. हॅलो, जेवण झाले का मस्त?
हेलो, कैसे हो आप?
खाना खाया क्या? जेवण केलं का? जेवण केलं का?
परत
नमस्कार. ते रेंजचा प्रॉब्लेम.
ते रेंजचा प्रॉब्लेम काय होतं.
ते कनेक्ट व्हायला लागलं का येऊन जाते ते.
हम्म.
बंद पडतं ना.
हम्म. नेटवर्क प्रॉब्लेम.
ते नेट नसल्यामुळे.
हम्म हम्म.
तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर झाले का तुमचे जेवण? तर आमचे तर आताच झाले, तुमचे झाले का सांगा. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे तर भरपूर पाऊस पडला, आता उघडा पाऊस. आता लोक चालू होता, आता भरपूर आवड आहे, पाऊस पडन बहुतेक डबल. मी बसू तिथे? तू कुठे बसतो? कोण? तुम्ही नाही बस.
नको गडा, ते पाहिजे मी.
काय?
बकरे बांधतो.
राहू द्या ना. पाणी नाही तर पुन्हा डबल. अहो.
राहू द्या म्हणा.
राहू द्या, नाही तर पाणी कधी आलं तर मग पुन्हा डबल मध्ये बांधणं लागत.
बस आहे का पप्पा? नमस्कार. अजून त्याच्यावर नमस्कार झाला.
तर नमस्कार दादा, झालं का तुमचं जेवण? तर लाईक केलं, तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
छोटे सरकार. छोटे सरकार.
काही नाही दादा, आता जेवण झाले आमचे, तुमचे झाले? तर ते आज घरी आहे, कारण की आमच्याकडे भरपूर पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे काय झालं तर शाळेतच नाही जाता आलं त्याला. तर त्याच्यामुळे काही शाळेत नाही गेला तो. आणि त्याचा थोडा हे पास डोळ्याला ना मुंगी आली होती, तर त्याच्यामुळे त्याचा डोळा पण खूप दुखू राहिला, तर त्याच्यानं काही गेला नाही तर शाळेत जात तो.
तुम्ही
आम्ही संभाजीनगरचे दादा, तुम्ही कुठले? तर लाईक केलं, तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तर असा सपोर्ट राहू द्या. तर तुम्ही कुठले?
तर त्याचा डोळा दुखत होता. मालेगावचे का तुम्ही?
माझं
माजलगाव, हा ते बरोबर पाहिलं नाही, माजलगाव. हा हा, आमच्याकडं तर वावरात जायचं कामच नाही आज, इतका पाऊस पडला.
जेवण झालं का?
तुमच्याकडे झाला का पाऊस? आमच्याकडे भरपूर पाऊस झाला. सकाळचा चालू होता, रात्रचा बी थोडा थोडा चालू होता, पण सकाळी सकाळी जास्त चालू होता. 8-9 वाजेपर्यंत पाऊस चालू होता आमच्याकडं.
आमच्याकडे
तर आमच्याकडे तर भरपूर पडला, कारण की इतका इजा पण पडत होते गेले, एकसारखा पाऊस पडला आणि इजा पण भरपूर पडत होत्या. तर आता पाऊस चालू नाही, आता उघडला. रमेश पाटील.
माझं नेऊन टाकताय.
तर आम्ही संभाजीनगरचे.
राकेश. हाय मॅडम, गाव कुठले तुमचं?
सांगितलं त्याला संभाजीनगर म्हणून.
जेवण झालं का?
हा, आताच झालं जेवण आमचं. तर पाऊस चालू असल्यामुळं काय मग थोडं लेटच झालं, नाही तर लवकर जेवण होत्या, कारण की शेतामध्ये काम राहतं ना, तर मग लवकर आटपणं लागतं, असं राहतं.
मी पण संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. हो का दादा? तर कसं राहत असताना राहतं, पण मग एवढं असं ओळखीचं नाही राहत ना, आता भरपूर हे राहतं त्याच्यामुळं. तर कोणी कुठं राहतं, कोणी कुठं राहतं, असं राहत असतं. तर तुमच्याकडे पाऊस नाही पडला का मग? तर असं पाऊस तर आमच्याकडे तर भरपूर पडला.
आमच्या घरात पाणी आहे पावसाचे.
तर भरपूर पाऊस पडला मग तुमच्याकडे ते लगी. तर आता काही काम नव्हतं आम्हाला, कारण की पाऊस पडला ना, तर मग शेतकऱ्याचं कसं राहत असतं, पाणी पडला तर मग काही कामं चालत नाही वावरामध्ये. थोडाफार पडला कधी तर मग जातो आम्ही, पण मग काय झालं ना, आता जास्तच पडला, त्याच्यामुळं पुरा गारा व्हायले वावरामध्ये आणि पुन्हा आभाळ पण भरपूर येले.
तुम्ही खूप छान बोलता. Thank you Abhijit.
तर धन्यवाद दादा. आता काय तसं तुम्ही बोलताय तसं बोलते मी, असं आहे. आता तुम्ही कमेंट केले, सगळे आपले भाऊ बहीण समजे चांगले कमेंट करते आपल्याला, असं आहे. तर आता आता काही नाही, तुमच्या संगच बोलणं लावलं, काही नाही दुसरं काम नाही, कारण की वावरात काम असलं का मग जमत नाही, आपले व्हिडिओ काढायला सुद्धा जमत नाही दादा, असं राहत असतं.
आहे बाळासाहेब. नाही, तुमची भाषा छान.
तर धन्यवाद दादा. काय झालं?
शेतात कोणते पीक आहे?
आमच्या शेतात का दादा? आमच्या शेतामध्ये तूर आहे आणि आपलं मक्का आहे, तर दोनच पीक गेले होते. आम्ही यावर्षी काही कपाशी काही लावली नाही आणि मुंग पेरेल होते त्याच्यामध्ये आम्ही थोडेफार. तर मुंगाला तर आपल्याला माहिती काही एवढं भाव चालू नाही, पण मग शेतकऱ्याचं कसं राहत असतं, जास्त अवकाळा राहते आणि भाव काहीच राहत नाही, असं गंमत राहते शेतकऱ्याची. तर आम्ही मुंग पेरेल होत त्याच्यामध्ये, पण काय झालं, त्यावेळेस पाऊस नव्हता ना ज्यावेळेस पेरला त्यावेळेस.
आमच्याकडे मका, कापूस, तूर आहे.
हा, आम्ही बी तेच पेरेले आमच्याकडे बी, कारण की आम्ही कपाशी काही पेरले नाही, मका आणि तूरच पेरेले आणि मुंग पेरेले त्याच्यामध्ये.
दीपक झिरवाळ हॅलो.
तर नमस्कार दादा.
बाळासाहेब पाटील.
फर्स्ट
स्पष्ट दिसत नाही.
नाही दादा, ते काय उरायला ना, थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळं तसं उरायलं, कारण की आम्ही पण घरातच बसले आता, तर रेंज राहत नाही ना बरोबर, त्याच्यामुळं काय होतं दिसत नाही, ते नेटवर्कचा प्रॉब्लेम राहतो ना थोडाफार, तर त्याच्यामुळं ये जाय ये जाय करती रेंज. आता आपल्याला तर माहिती आहे पाऊस चालू आहे ना, त्याचे वातावरण काही बरोबर नाही, त्याच्यामुळं काय होतं ना, आता रेंज राहत नाही फोनाला बरोबर. होतं. तर शेतकऱ्याचे काम तर कधी आटपतच नाही. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा.
मुंबई.
मुंबईचे आहे का तुम्ही?
दादाचे नाव.
ठीक आहे ताई, तुमचं पण चॅनल आहे का?
कोणत्या क्लासमध्ये आहे?
तो का दादा आठवी मध्ये आहे. तर ताई, तुमचं पण चॅनल आहे का? मी तुम्हाला नक्की सपोर्ट करीन. कसं राहत असतं, प्रत्येकानं प्रत्येकाला सपोर्ट केला त्यावेळेसच माणूस पुढे जातं, असं राहत असतं. तर तुम्ही मला कमेंट टाका चॅनलला, तर मग मी तुमचं चॅनल नक्की जाऊन पाहीन.
Very
तर श्री स्वामी समर्थ.
very good.
धन्यवाद दादा. तर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
Welcome.
तर जेवण झालं का दादा तुमचं?
तर नमस्कार दादा.
तुमचे गाव कोणते आहे?
आमचे गाव संभाजीनगर आहे, छत्रपती संभाजीनगर.
हो.
तर आमच्या भैयाला थोडी सर्दी पण व्हायले. वातावरण चांगलं नाही ना, त्याच्यामुळं आता लहान आहे ना तो.
जय भीम.
तर जय भीम दादा.
हो का? छत्रपती, ओके.
धन्यवाद दादा. कुठे चालला तू? नाही. मी तर भाजीलाच नाही आहे.
जिद्दी.
हं?
आवडतं
काय म्हणते ते?
जिद्दी.
म्हणजे तर नमस्कार. मोटरीची लाईट आहे काय? ती चालू केली का? कच्चंच आहे का नुसतं पुरं? काही नाही दादा, बसलो होतो आता आम्ही.
काय करतोय?
हं?
हा दादा, एक शेतकरी म्हणल्यावर काय मग जसे असले तसे टाकते मी असं आहे. तर काम असले तर जसे झाले तसे टाकून देत असते मी असं आहे. तर शेतकऱ्याचं कसं राहतं, जसं काम आवरलं तसं करणं लागतं असं राहत असतं दादा.
गाव कुठलं आहे?
तर संभाजीनगर आहे दादा आमचं गाव. तर श्री स्वामी समर्थ.
नीट बस तू इथे. अशी तिरपी बस. आज खुर्ची अशी.
बेटी की उम्र मेरी बेटी है ये। अब ये मेरी बीवी बन चुकी है और इतनी खूबसूरत बीवी। राजा, वैसे भी हम दोनों का ही फायदा है। तुम्हें लड़की चाहिए थी और मुझे पैसा।